AKASHWANI AKOLA केंद्र प्रसारित करीत आहोत प्राध्यापक डॉक्टर सदानंद देशमुख लिखित तहान या कादंबरीच्या साभिनय वाचनाचा भाग 22वा. निर्मिती सहाय्य सीमा शेटे. सादर करते देविदास पारखी.
एकाने रागाने नकळतपणे आपल्या हातातील खापरी मडकं ग्रामसेवकाच्या दिशेनं भिरकावलं. ते बरोबर त्याच्या डोक्यावर फुटून खापरं खापरं झालं. एकाने असं मडकं फेकलं तर गर्दीतल्या बाकी लोकांनाही चेव आला. आपणही आलोच आहोत तर काहीतरी करायलाच पाहिजे असे गर्दीतल्या प्रत्येकालाच वाटू लागलं. सगळ्यांच्या हातात खापरी मडके, मातीच्या घागरी होत्याच. ते हातातून सुटून व्यासपीठावर पडायला लागलं. कोणाला मारतोय, काय करतोय काहीच भान नव्हतं. आमदार, आमदारांच्या सोबतचे पांढऱ्या कापडातले त्यांचे सहकारी, जिल्हाधिकारी, तहसीलदार सगळे फेकल्या जाणाऱ्या मडक्यांच्या आणि घागरीच्या वर्षावाने घायाळ झाले. एकच गोंधळ, आरडाओरड सुरू झाली. झाडांच्या फांद्यातली पाखरं कर्कश ओरडू लागली. कावळ्यांची कावकाव भयानक दाटली. आभाळात पाखरांचा आणि भुईवर माणसांचा असा दुहेरी कलकलाट उठला. कल्लोळाने सगळा परिसर दणकून उठला. कार्यालयासमोर पोलीस उभे होते. त्यांच्याही अंगावर, डोक्यावर मडके येऊन फुटत होते. काय करावं त्यांनाही थोडा वेळ कळेनासं झालं. आणि मग ठाणेदारानं हुकूम सोडला,
लाठीचार्ज.
तसे हातातले दंडुके सरसावत पोलीस पुढे झाले. मिळेल त्याला झोडपून काढायला लागले. ज्याच्या अंगावर, हातावर, पायावर, डोक्यावर दंडुके पडायला लागले ते मरणाचे ओरडू लागले. गावातल्या बायका घागर मोर्चा घेऊन आल्या होत्या. त्या आता मायव आताबाईव अशा भयानक केकाटत वाट सुटेल तिकडे पळायला लागल्या. पदराचं, नेसत्या लुगड्याचं भान नाही अशा सैरभैर झाल्या.
काही लुगड्याच्या घोळात पाय अडकून तोंडावर पडू लागल्या. त्यांच्या जवळची बारकी चिरकी पोरं रडाया बोंबलाया लागली. लोक सगळे मार खाता खाता एकमेकांच्या अंगावर आदळत आपटत गल्ली बोळातून गावभर पळाया लागले. पोलीस मागे आहेत किंवा नाही वळून पाहायलाही सवड होत नव्हती. दार उघडं असेल त्या घरात माणसं रस्त्यावरून पळताना घुसत होते. लपणं शोधून घरातल्या कणग्यांशी घडवंच्यांशी दडून बसत होते. आता घराची दारं सुद्धा धडाधड बंद व्हायला लागली होती. बंद दारांना धक्के देऊन आता कुठं जावं असा भयग्रस्त विचार करत माणसं दूर शिवारात पळत होती. सगळ्या गावातच थरारून टाकणारी घबराट निर्माण झाली होती. मोर्चात सहभागी झालेला प्रत्येक जीव भेदरून गेला होता. आता पोलीस आपणाला पकडून नेणार, झोडपून काढणार असं प्रत्येकाला वाटत होतं. मांजर मागे लागलेल्या उंदरासारखे माणसं दडून बसले होते. थोड्याच वेळात ग्रामपंचायती समोरचं मैदान सगळं सुनसान झालं. तिथं युद्धभूमीवर युद्ध झाल्यानंतर पसरावी तशी मरणकळा पसरली होती. ग्रामपंचायतीच्या ओट्यावरचा माईक स्टँडसह खाली आडवा पडला होता. मरून पडल्यासारखा दिसत होता. खापरांच्या तुकड्यांचा थर सगळीकडे पडून होता. मैदानावर सगळी खापरच खापरं झाली होती. उपोषण करणाऱ्या मंडळींचा मंडप रिकामा, उदास, एका बाजूने ओरबडून फाटलेला. गाद्यांच्या खोळी पळणाऱ्यांच्या पायात गुंतून फाटल्या. आतली रुई आतड्यासारखी लोंबून इकडे तिकडे उडत असणारी. ड्रायव्हरने घाई करून गाड्या मंडळीजवळ आणल्या. पोलिसांनी भोवताली कोंडाळ करून त्यांना गाडीत बसवलं. गाड्या रोरावत सुसाट पळू लागल्या. रस्त्यावरचा टायरच्या गरगरीतला धुराळा काही अंतर बावचळल्यासारखा गाडी मागे पळाला आणि मग वळून रस्त्यावरच रेंगाळला. जरासा उचमळत राहून भुईवर विसावला. बबन शेवाळेला स्थानकावर गावातल्या दंगलीची बातमी समजली तेव्हा त्याच्या काळजाचा थरकाप उडाला.
ग्रामपंचायतीसमोर झालेल्या लाठी हल्ल्याची बातमी बस स्थानकावर वावटळ झाली होती. लोकांच्या बोलण्यातून त्याला कळत होतं, अनेक बायका माणसं जखमी झाली आहेत, कुणाचे डोके फुटले आहेत, कुणाचे हातपाय शेंदाडून गेले आहेत. आणि स्थानकावरचे लोक बोलत होते की चेंगरा चेंगरीत प्रत्येक घरातून एक तरी जीव घायाळ झाला आहे. तेवढ्यात बबनला अंग शेंदाडून गेलेल्या पांडुरंग कांबळेनं बातमी सांगितली.
अबेले का बबन, तू इकडे हॉटलात पाणी इकून राहिला, पण तिकडे मोर्चात तुझ्या बापाचं तंगड तुटलं ना.
कसं काय बाप्पा?
पोलिसायनं लाठी हल्ला केला तेव्हा तुपल्या बापानं धूम ठोकली पण गडबडीत बाजार गल्लीतल्या रस्त्यात पळत होता तर तिथे रतिराम वाघमारेच्या दारात कमरेवळा नळाचा गड्डा होता. त्या गड्ड्यात तुपला बाप पडला, एक पाय वरी आणि एक पाय खाली असा एकारला. तेव्हा एक तंगडच मोडलं त्याचं. लय बोंबलत होतं लेका. अजय कुलकर्णी आणि त्याच्या दोस्तानं त्याले बाहेर काढलं आणि तुपल्या घरी नेऊन टाकलं. आपण तर लागलोच नाही बा पोलिसाच्या हाती. चिंगाट पळत मेकरच्या रोडवर गेलो तर इकडे येताना तुया घरातल्या गलबला दिसला.
बातमी ऐकली अन बबनने हातातलं काम सोडलं. बैलांच्या शेपट्या पिरगाळत तो गाडी घराकडे न्यायला लागला. पण बैल लोटल्यानं पुढं जाणार नाहीत असे डगडग झाले होते. त्यांच्या पायात काही शक्तीच उरली नव्हती. अशी हळूहळू गाडी चालताना खाली उतरून आपण पुढे पळत जावं का काय असा विचार त्याच्या मनात यायला लागला. तर दुसरीकडे मनातून बापाचा रागही आला.
म्हातारा कशासाठी त्या मोर्चात गेला होता? आपल्या घरी का पाण्याची फुकणी पडली होती का? आता नसते टोले घ्यावं लागतील आपणासच.
त्याच्या मस्तकात ठणका उडायला लागल्या. कशीतरी डगडगत त्याची गाडी अंगणात आली. तसा तो धडपडत खाली उतरला. घरात 4-5 माणसे बसलेले होते आणि त्यांच्या गराड्यात राघोजी तळमळत होता.
आला आला बबन आला, बबन आला.
काय झालं?
सगळं माहीत असूनही आपल्या तोंडातून हे शब्द कसे काय बाहेर आले याचं त्याला नवल वाटलं आणि तो ओशाळल्यासारखा झाला.
काय झालं काय विचारतो? पाय मोडला तुपल्या बापाचा.
तिथला एक माणूस म्हणाला. तो बापाच्या पायाजवळ बसला. नकळत बैलाची शेपटी दाबावी तसा त्याने बापाचा पाय दाबला तर
दुखते रे बापा, अरे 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 लय दुखते,
असा राघोजी भयानक ओरडला.
आता लावला कलमा हलमा घरात. पण मी म्हणते यानं कशासाठीच तडफडायचं होतं मोर्चात?
घरात का लगी पाण्याची फुकणी पडली होती का त्याच्या? का टकुऱ्यावर हांडे घेऊन कुठून आणायचं नेट पडत होता?
त्याच्याकडे पाहून जवळच्या ज्वारीच्या कणग्याजवळ उभी असणारी रामकोर बडबडत होती.
बरं बस झालं, बस कर आता तुपली वटवट.
असं मायला धमकावून माणसांकडे वळून बबन म्हणाला.
डॉक्टरला आणतो मी.
अरे आणलं होतं कुलकर्णीच्या आजून. दवाखान्यात लय घाया पेशंट होते, तरी कापसे डाक्टर येऊन गेले. पायातलं हाडूक मोडलं ते जोडून आणायसाठी औरंगाबादले नाही तर अकोल्याले न्यावं लागते म्हणतं ते, ते बी ताबडतोब.
रामकोरचं बोलणं ऐकलं आणि बबन मनातल्या मनात वैतागून गेला.
आता अकोल्यात जायचं म्हणजे कामाचा खाडा होणार, पुन्हा दवाखान्यात महामूर पैसा खर्च होणार.
या विचारानं तो कासावीस झाला.
बरं झालं बुवा, राघोजी बुवाचं जीवावरचं पायावर निभावलं.
जवळ बसलेला शिवराम यादव म्हणाला.
म्हणजे?
बबनने विचारलं.
आता तुले का माहीत नाही? साल तिघसताना अविश्वाचा ठराव होता, तवा दंगल झाली होती अशीच ग्रामपंचायत पुढी. तवा तिवाल्याचा बाप नव्हता मेला माणसाच्या पायाखाली चेंदून. अजून सध्या बी आपल्या गावात एक केस मरायच्या रंगात हाय बावा.
कोण?
ती तिकडच्या वाड्यातली सोनाजी वानखडेची माय. ती मोर्चात गेली होती, पडताच येत नव्हतं. लय बायका तिले तुडव ताडव करून पळाल्या. घरी आणली तर तिचा दम उखळला होता. बहुतेक मरीलच ती एक दोन दिवसात. आता अशा टायमात मरायचे बी पैसे भेटतात ना म्हणतात.
काय चाटाचे ते पैसे, आपण मेले न जग बुडाले.
घरच्याचा तर फायदा होते.
असं राघोजीजवळ बसलेले लोक बोलत होते. ते ऐकून बबन कंटाळून गेला होता.
पाय मोडल्यावर नसताच भेटत का पैसे?
मध्येच रामकोरनं विचारलं तेव्हा बबनने तिच्यावर डोळे वटारले.
चुप बस, काही नको बकू.
असं रामकोरला धमकावून तो बाहेर जायला निघाला.
बबन.
बबनच्या कानावर त्याच्या जखमी बापाचा व्याकुळ आवाज आला. तसा तो जागच्या जागी थबकला.
काय?
बैलाईले पाणी दावलं का? हा, चारा टाकला का? आलप सरला घरातला, आणावं लागते इकत.
तळघरातून बोलत असल्यासारखा बापाचा आवाज येत होता.
ते करतो मी बरोबर.
बंद कर बापा आता पाण्याचा धंदा. खरं सांगू का, बैलाले आराम भेटाव म्हणूनच गेलो होतो मी मोर्चात. वाटलं होतं मोर्चा काढला की गावात घळाघळा पाणी येईल. सरकारी पाणी फुकटात भेटायला लागल्यावर तुझ्याकून कोणी पाणी विकत घेणार नाही. तू धंदा बंद करशील, पहिल्यासारखेच माहे बैल सट सुधरतीन. म्हणूनच होता महा कातोळा.
माया माया बैलासाठीच गेलो होतो मी मोर्चात.
असं बोलताना राघोजीच्या डोळ्यात आसवं दाटून आले.
बापा बापा बापा, किती माया होती राघोजीची बैलावर.
जवळ बसलेला तेजराव मोरे म्हणाला,
म्हणून तर ते बैल हत्तीवाणी दिसत होते.
गावात बी असे बैल नव्हते.
लोक बोलायला लागले.
जसे काही आधीच्या जन्मातले भाऊभाऊ होते अशी माया केली राघोजीनं बैलावर.
भाऊ भाऊ तरी कुठे सुधे राहतात आजकालच्या जमान्यात. सख्खे भाऊ बी पक्के वैरी झालेत बापा.
अलगच नातं आहे बापा याचं आणि बैलाचं. अरे बाप रे, बेदम मारलं गड्या पोलिसानं. एक रट्टा मापल्या पाठीत बी मारला गड्या. जातो आता घरी, लावतो त्याला आंबी हळद गिळत.
लक्ष्मण माने उठत आपली पाठ चोळत म्हणाला,
ही त्या भीमराव शेवळ्याची चाल होती. सरपंच व्हायसाठी त्यानं हा समदा उठारेटा केला. आता ग्रामपंचायतीवर पुन्हा साल तिदस्तावानी अविश्वासाचा ठराव येणार आहे. 2 मेंबर शेवड्याच्या पार्टीत सामील होणार आहे म्हणतात सरपंचाची.
माय मी पण कोणी काय बी म्हणो, शेवळेसारखा माणूसच पाहिजे आपल्या गावाचा सरपंच. आधीच गावात समद्या जातीचा पसमिसळा आहे, कोणाचंच खेटर कुणाच्या पायात नाही बापा. जो तो खेकड्यासारखे पाय ओढत राहते. गावाचा काहीच विकास नाही. समजा गाव भकास करून टाकलं वसनवाडीसारखं. अशा टाइमात शेवळे बापूसारखाच खमका माणूस पाहिजे सरपंच म्हणून ह्या गावात. त्याची तर डायरेक्ट राज्याच्या मुख्यमंत्र्याशी ओळख हाय म्हणतात. आताचा सरपंच काही कामाचा नाही, अटारण्या हाय नुसता.
पण आज लोकांना त्या लोकांच्या डोक्यावर घागरी फोडल्या नसत्या तर हा तितंबा झालाच नसता.
आता तती काय 12 घरचे 12 जण.
एक करते आणि दहाले भवते अशी गत झाली ही. पण त्याच्यात आमचा माणूसच घायाळ व्हावं का? कसं बी महा लेकरू कमाई करत होतं. आता आता आली आडकाठी. एका हातानं घाला आणि दोन्ही हातानं काढा, अशी गत झाली आमची.
भिंतीशी उभी असणारी रामकोर नाक वरपत म्हणाली,
चालतेच काकू, जे नशिबात असते ते होते.
पण आपणच इस्त्यात हात घातल्यावर चटका लागणार नाही तर काय? ये घोरान बैस पाटकुळी, अशी गत झाली आता आमची.
रामकोर कुरकुरू लागली.
बरं येतो काका मग आम्ही आता. पार्टीनं घेऊन जाय तुपल्या बापाले दवाखान्यात. आता लागलं तर येतो मी संगतीनं.
असं म्हणून बसलेली माणसं उठून गेली. बबनही उंबरठा ओलांडून अंगणात आला. जुनी मोडलेली गाडी अंगणात एका कडेनं पडून होती. तिच्यावर गुमसूम बसून राहिला. राघोजी आपल्या पायावर हात ठेवून बसला होता. भयानक कळा सोसत होता. तर एकदम त्याच्या डोळ्यापुढे किशोर तिवालेचा बाप येऊन गेला.
माणसांच्या गप्पातला. 3 वर्षापूर्वी गर्दीत चेंगरून मेलेला. डोळ्यापुढून हलायलाच तयार नाही. गर्दीत चेंगरला होता तेव्हा राघोजीनंच त्याला उचलून घरी आणलं होतं.
घरी आणल्याबरोबर बिचारा खतम झाला. काय त्याचं तोंड समदं रक्ताळून गेलं होतं. अजून बी डोळ्यापुढी जसंच्या तसं येऊन राहिलं. इतक्या दिवस त्याची आठवण बी येत नव्हती. अन आली तरी त्याचा मुर्दा डोळ्यापुढी असा दिसत नव्हता. पण आजच काऊन त्रास द्यायला लागला? बबन, बबन, अरे इकडे.
काय आहे?
बबनने पुढे येत विचारलं.
अरे अरे, मले किशोर तिवालेचा बापच दिसून राहिला.
कोण?
साल तिगस्ता चेंदून मेला नाही का त्यो किशोर तिवालेचा बाप.
सोंगच आहे माझ्या माणसाचं एक एक.
असं फणकाऱ्यानं म्हणून रामकोर आतल्या वाड्यात गेली. तसा बबनने पाय उचलला.
अरे कुठे चालला तू? मा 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 जीव घाबरून राहिला ना, जाऊ नको.
जाऊ नको तो काय करू? तुम्हाला अकोल्याला न्यावं लागते, त्यासाठी जीप पाहायला जातो भाड्यानं मोटार इस्टांवर.
अरे अरे, पण मले तो दिसून राहिला ना.
डोळे लावून घ्या पक्के, मग नाही दिसणार.
असं म्हणून बबन निघून गेला. राघोजीने डोळे लावले.
आता तर लय टाळसर दिसून राहिला रे बापा. त्याचं तोंड डोळे लावले तरी बी दिसून राहिले. असं असं काऊन होत असल?
आत्ताच आपण प्राध्यापक डॉक्टर सदानंद देशमुख लिखित तहान या कादंबरीच्या साभिनय वाचनाचा भाग 22वा ऐकलात. वाचक स्वर होता आनंद जहागीरदार यांचा. सहभाग होता मनोज देशमुख, विष्णू निंबाळकर, प्रकाश नावकर, सीमा तऱ्हाळकर, अनिल गोपनारायण, राजू जोशी आणि माधव इंगळे यांचा. निर्मिती सहाय्य होतं सीमा शेटे यांचं. सादर करते देविदास पारखी. ही आकाशवाणीच्या अकोला केंद्राची निर्मिती होती.